तुम्ही म्हणताल आता हे सहज शक्य आहे का? तर सगळं शक्य आहे. आवर्जून लोक तुमच्याकडं राहायला येतील. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की तुम्ही एवढं एक तर का मी ग्रामीण भागातला आहे आणि मी दूरदर्शनवरती सुरभी कार्यक्रम यायचा. तर सगळ्यात महत्त्वाचं कुतूहल, लक्षात आलं का? गरज हीच संशोधनाची जननी असते आणि कुतूहलापोटी सगळं नाही का नवीन शोध लागत असतात आणि नवीन शोधातून नवीन आशय जगासमोर येत असतात. आता ज्यांनी ऐकलं नसेल त्यांनी परत ऐकावं. टॅटूबद्दल सांगितलं मी की काचेच्या बिल्डिंगमध्ये अगदी महागड्या उच्चभ्रू भागामध्ये सॉलिटियर बिझनेस हबमध्ये एलियन टॅटू, विमाननगर, पुणे. त्याच्यानंतर येतो बिजली. बिजली म्हणजे काय आहे की आता आपण पाहतोय की आता फ्लोटिंग जे होतं ह्याच्यावरचं, जे जायकवाडीवरचं साठ हजार एकरमधलं जे काही मेगावॅटचं, तर ते आता रद्द करण्यात आलेलं आहे प्रकल्प आणि तिथं जलक्रीडा होणार आहेत. आणि आता तुमच्या इकडं विदर्भामध्ये कुठं होऊ घातलेलं असेल तर तुम्ही देखील त्याला थोडंसं जलक्रीडा प्रकारांवरती कन्वर्ट करता येते का बघा. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल म्हणजे काय विद्युत निर्मितीला विरोधच का? तर ते आशय सरकार जाणो. लक्षात आलं का? जिथं जमिनीचे भाव कमी आहेत किंवा blah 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 one earth one ग्रीडच्या आशयाने मग तिकडं नाही का इतर गोलार्धांमध्ये ज्यावेळेस आपल्या इकडं रात्र असेल तर तिकडं दिवसातली लाईट घ्यायची आणि तिकडं रात्र असेल त्यावेळेस आपल्या इकडची लाईट द्यायची वगैरे वगैरेचं काम चालू आहे. पण एकंदरीतच त्या गोष्टीसाठी तुम्ही म्हणताल की राव उलटं चांगलं आहे की जमिनी कमी व्हायला लागल्यात तर राहिलेल्या जमिनीचे भाव वाढतील. तसं असेल तर तुमचं म्हणणं तर बरोबर आहे, पण त्याचं गुणोत्तर चुकीचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही वार्षिक भाडेपट्टा पाहता तर त्यांचं जे निकष आहेत जमिनीच्या मूल्यांकनाचे ते पुढं सरकायला तयार नाहीत. लक्षात आलं का? त्यामुळं घाट्याचा धंदा आपण करायचा नसतो. लक्षात आलं का? राहिली गोष्ट तुम्ही म्हणताल मग तो फायद्याचा कोणासाठी, तर जे ज्यांच्याकडं जमिनीचे भाव आणि त्यांचं जे भुईभाडं आहे ज्यांना परवडल ते बघतील ना. आपल्या इकडं जमिनीचे भाव जर का आज मग तुम्ही म्हणताल मग औद्योगिक वगैरे कसं काय, तर ठीक आहे, आहेत भरपूर पर्याय आहेत. लक्षात आलं का?
निकोला टेस्ला भरपूर काही देऊन गेलेला आहे जगाला, एकतरी कोणतरी दुसरा त्याचा अनुयायी निघलच ना. लक्षात आलं का? एकच प्रश्न नाही आहेत, बरेच प्रश्न आहेत. वेळोवेळी जेवढं प्रॉडक्टिव्ह प्रेशर राहील तेवढं त्याच्यावरती संशोधन होईल आणि जगाला नवीन गोष्टी मिळतील. मग तुम्ही म्हणताल पवन ऊर्जेचं, एकंदरीतच एकूण क्षेत्रफळ जमिनीचं ज्यावेळेस वापरलं जाणार आहे त्या आशयाने तुम्ही तुमचे सातबारा मालक म्हणून जे काही निकष आहेत ते पाळावेत. याच्यामध्ये माझं काही म्हणणं नाही आहे. तुम्ही म्हटले आम्हाला परवडतंय, मोहरी खरडा डोंगर माथ्यावरती आम्ही लावला आहे किंवा इथं जामखेडच्या नानजवरती काय त्या टेकडीवरती पिकत नव्हतं आणि काय नव्हतं, पडाकच होतं रान, दिलं आम्ही सोलरला. तर अशा ठिकाणी तुम्ही आग्रही राहा. पण जिथं एकदम सलग समतल जमीन आहे शेती करण्यासारखी, तर अशा जमिनीपासून अशा प्रकल्पांना शक्यतो दूर ठेवा. लक्षात आलं का? मग ह्याच्यामध्ये काय गुणोत्तर असतं तर सरासरी तुम्ही म्हणताल राव असं कसं काय तुम्ही ह्याचं इकडं कसं काय निकष लावता रहिवासीला आणि व्यापारीला, जे टक्केवारीतलं तुमचं रेट ऑफ इंटरेस्ट आहे, रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट, इकडं कसं काय लावू शकता? एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर का व्यवहार चतुर झाला नाहीत तर लक्षात आलं का, तुम्ही दरवेळेस फक्त एकच कथा ऐकणार की बाबा बळी नावाचा राजा होता आणि त्याला तीन पावलं जमीन पाहिजे होती आणि तिसरं पाऊल त्यांनी डोक्यावरती घेतलं आणि पाताळात गाडून घेतलं. तर तो बळी नक्कीच हकनाक बळी गेलेला बळी ह्या जगातला तुम्ही असाल.